महाराष्ट्र दौऱ्यावर निघालेले राज ठाकरे सोलापुरात दाखल. राज ठाकरे यांची एक झलक पाहण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक राज ठाकरे हे महाराष्ट्र दौऱ्यावर असून आज सायंकाळी सात वाजता त्यांचे सोलापुरात आगमन झाले. राज ठाकरे यांची एक झलक पाहण्यासाठी तुळजापूर नाका येथे चाहत्यांनी एकच गर्दी केली होती. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणुकीसाठी स्वबळावर लढण्याची घोषणा केल्यानंतर राज ठाकरे यांच्या दौऱ्याकडे सर्वांच्या नजर सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. आज सोलापुरात आगमन झालेले राज ठाकरे हे सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या विधानसभेसाठी मुलाखती घेणार आहेत. उद्या सकाळी राज ठाकरे हे धाराशिव जिल्ह्याकडे रवाना होणार आहेत. राज्यातील दोनशे पंचवीस विधानसभा मनसे स्वबळावर लढणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्वच मतदारसंघाची तयारी सध्या मनसेकडून केली जात आहे. याच दृष्टीने मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे पक्ष संघटना आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीसाठी महाराष्ट्र दौरा करत आहेत. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
लाईट बंद कर. उद्या
एक मिनिट, एक मिनिट दादा.
अरे काही नाही बोलत आहे मी. उद्या सकाळी नऊ वाजता बैठक लावली आहे आपली पक्षाची, तर तुम्ही सकाळी उद्या बरोबर नऊ वाजता इथे पोहोचा. ठीक आहे, एवढंच सांगायला तुम्हाला इथे आलो मी. याल ना?
आज श्रावणी सोमवार आहे. श्रावण महिन्याची शुभारंभ आजच झालेला आहे आणि योग चांगला आहे, कारण पंढरपूरमध्ये आहे, साक्षात विठ्ठलाच्या भूमीमध्ये मी या ठिकाणी आहे, माताईच्या आणि विठ्ठलाच्या भूमीमध्ये. आणि त्या ठिकाणी माझी आणि पंढरपूरचे आमचे दिलीप बापू धोत्रे दोघांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. मी पक्षप्रमुखांचा मनापासून आभार मानतो, पक्षाचा मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि आज आमची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. मला नक्की खात्री आहे, शिवडी मतदारसंघातील लोक आणि पंढरपूर मतदारसंघातील लोक हे निश्चितपणे आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे काम करत आलेलो आहोत, प्रामाणिकपणे काम करतो. त्यांच्यावरती आमचं प्रचंड प्रेम आहे. गेले कित्येक वर्ष त्यांनी आमच्यावरती मनापासून प्रेम केलेलं आहे आणि आमच्या परीने आमदार असलो आणि नसलो तरी सुद्धा जी जी सेवा करता येण्यासारखी होती ती ती प्रामाणिकपणे सेवा करण्याचा प्रयत्न आम्ही मनापासून केलेला आहे. त्यात आम्हाला उमेदवारी मिळेल नाही मिळेल हा कधी विचारही केला नाही. तुम्हाला आठवत असेल की लोकसभेच्या वेळेला, आता झालेल्या लोकसभेच्या वेळेला माझं नाव दक्षिण मुंबईतून जोरात चाललं होतं आणि लोकांनी अपेक्षा धरली होती की बाळा नांदगावकर आता लोकसभेमध्ये जाणार, अशा प्रकारची आमच्या सगळ्याच मतदारसंघातील लोकांची भावना होती. तरी पण पक्षप्रमुखांनी निर्णय घेतला आणि मोदी साहेब पंतप्रधान व्हावेत म्हणून आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला आणि आम्ही त्या मतदारसंघात असणाऱ्या उमेदवारांना जीवाचं रान करून मतदान करण्याचा प्रयत्न केला. किंबहुना महाराष्ट्रात सगळीकडेच आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांनी भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आणि अजित पवार साहेबांचा पक्ष त्यांना प्रामाणिकपणे मदत करण्याचा प्रयत्न केला. ती उमेदवारी नाही मिळाली लोकसभेची, परंतु आता अनपेक्षितपणे आम्हालाही माहीत होतं, साहेब मला म्हणाले दौऱ्याला तुला यायचंय, म्हणून मी दौऱ्याला आलो आणि आज अनपेक्षितपणे साहेबांनी आम्हाला ही एक सप्रेम भेट, प्रसाद पांडुरंगाचा आणि शंकराचा प्रसाद आम्हाला दोघांनाही आज दिला.
किती भावनिक क्षण आहे, कारण तुम्ही भावनिक दिसताय आणि पहिल्याच यादीत पहिलं नाव तुमचं जाहीर होतंय.
त्याबद्दल भावनिक झाले, कारण कारण आयुष्यामध्ये खूप निवडणुका मी लढवल्या आणि निवडून आलो, पडलो सुद्धा. मी निवडून आलो त्यावेळेला मला मा कधी मी उन्माद केला नाही आणि पडल्यानंतर जो उमेदवार निवडून आला त्याला सगळ्यात पहिला अभिनंदनाचा फोन मीच केला आणि माझा बुकेही पाठवला आणि नंतर आमच्या पदाधिकाऱ्यांनी पाठवला. त्यामुळे यश अपयश येत असतं, जात असतं, परंतु लोकांची सेवा करणे आपला धर्म आहे, तो आपण करत राहायला पाहिजे.
प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की राज ठाकरेंवरती टाळा लावा आणि त्यांना जेलमध्ये टाका. काय उत्तर असेल प्रकाश आंबेडकर?
हे मला असं वाटतं की तो आजचा दिवस बोलण्याचा नाही, त्याच्यावरती निश्चितपणे साहेबच बोलतील. आज थोडासा भावनिक विषय आहे, कारण गेले दोन टर्म मी निवडणूक लढवली नव्हती. दोन टर्म नंतर निवडणुकात पक्ष प्रचारात मी होतो, साहेबांनी मला पक्ष प्रचारात ठेवला होता आणि दोन हजार मला वाटतं चौदा नंतर मी निवडणूक लढवली होती. आता दहा वर्षांनी निवडणूक आता लढवतो, त्यामुळे एक भावना वेगळ्या आहेत आणि माझ्या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी मला आणि बापूला त्यांच्या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल साहेबांचा आभार मानतो. आणि आमच्या मतदारसंघातील लोकांना एवढंच सांगू इच्छितो, विश्वास टाकून बघा, मी बाळासाहेबांचा चेला आहे, भक्त आहे आणि राज ठाकरेंचा आणि तुमच्या दोघांचंही कार्य.
तर खरं तर असं सांगितलं म्हणजे छगन भुजबळांच्या पराभवाचे आतापर्यंतचं राजकारण काय नक्की राजकारणाचा सार आपण काढताय, कशा पद्धतीने पाहताय?
तर एकंदरीत मी आता मी उत्तम पार्लमेंटरी सुद्धा, मी बेस्ट पार्लमेंटरी सुद्धा मला मिळालेला आहे. मी चार विधान चार विधानसभा आमदार होतो, एक टर्म नगरसेवक होतो आणि राज्याचा गृह राज्यमंत्री मला बाळासाहेबांनी केला होता. परंतु जो राजकीय स्तर आता घसरलेला आहे तो आमच्या दृष्टीने फार वाईट आहे. आम्ही आयुष्यामध्ये काही तत्व पाळलेले आहेत, ती तत्व अशी आहेत की आम्ही कधीही वैयक्तिक टीका करत नाही, कोणाच्या कुटुंबावरती कधी बोलत नाही आणि बिलो the belt कधी बोलत नाही. आम्ही ही सूत्र प्रत्येक राजकारण्याने पाळली पाहिजे असं मला वाटतं. पण आज ते राहिले नाही. आज लोक बिलो the belt बोलतातच, पण पूर्ण कुटुंबावरती बोलतात आणि वैयक्तिक हेवे दावे पण काढतात. हा राजकारणातला स्तर जो खालावलेला आहे तो योग्य नाही. आमदारांना माझी विनंती आहे की आपल्याला सगळ्यांना उत्तम प्रकारचा स्तर जो खालावलेला आहे तो पुन्हा एकदा आणावा अशी माझी सगळ्याच राजकारणी माझ्या माता भगिनी बांधवांना विनंती.
खरं तर संजय राऊत यांच्यासोबत तुम्ही काम केलेलं आहे, तुमचे जुने सहकारी राहिलेले आहेत. आज ते राजसाहेबांवरती सुपारीवाद म्हणतायत, तडजोडीचं राजकारण करणार म्हणतायत, कशा पद्धतीनं काय?
कसं आहे, संजय राऊत साहेब जे आहेत मोठे साहेब आहेत ते. आता संजय राऊत साहेबांना बाळासाहेबांजवळ सामनात नोकरी लावला, राज ठाकरे दाखला होता, हे ते विसरलेले दिसत आहेत. परंतु ठीक आहे, आता मोठे साहेब आहेत, आम्ही छोटी माणसं आहोत, पण माणसाला जाणीव असली पाहिजे आणि ती जाणीव जर माणसाला नसेल तर त्याच्या पुढे बोलणं उचित नाही ना. बाळासाहेबांचा आणि राजसाहेबांचा कार्यकर्ता आहे आणि मला ती जाणीव आहे की ठाकरे फॅमिलीशी रॉ लॉयल माणूस आहे आणि रॉयल आहे त्या फॅमिलीसोबत, त्याच्यामुळे आता ते ठाकरे फॅमिलीसोबतच आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर टीका टिप्पणी मला करणं वाटत नाही. त्यांना वाटते ठाकरे फॅमिलीवरती टीका करावी तर त्यांनी जरूर करावी, मी नाही करू शकत.
पण मग रक्त होत नाही का तुमचं? कारण तुम्ही कोणाचे शिवसैनिक होतात पूर्वीपासून आणि आता तुम्ही मनसैनिक आहात, पण शिवसैनिक हे बाळासाहेबांचे फॅन आहात.
वेळ काय राजकारणामध्ये काय बोलावं त्यापेक्षा काय बोलू नये ह्याला फार महत्व आणि ते तत्व पाळलं. ओके.
काय सांगाल तुम्ही, दुपारच्या दोन वाजल्यापासून राजसाहेबांची वाट बघत या ठिकाणी थांबलेलं आहे, काय?
गेल्या पाच वर्षापासून आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची वाट बघतोय. आता कार्यकर्त्यांमध्ये असा अत्यंत उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दोन वाजल्यापासून नाही तर रात्री आम्ही काल दोन दिवस झाले आमच्या माढा तालुक्यामध्ये प्रवेश केल्यापासून भीमानगरपासून ते सोलापूरपर्यंत सर्व बॅनरबाजी असेल, झेंडेपंच असतील, कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. ज्यावेळेस राजसाहेबांनी माढा तालुक्यामध्ये प्रवेश केला त्यावेळेस अत्यंत वातावरण असं निर्माण झालेलं आहे की आम्ही विधानसभेच्या तयारीला लागल्यानंतर साधारण आम्ही सत्तेतच येतोय की काय असं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आता आम्हाला हात वरती करून सर्वांना ही केलं, त्यावेळेस आम्हाला वाटलं की सर्वच पदाधिकाऱ्यांमध्ये, आता सर्वच पदाधिकारी म्हणण्यापेक्षा आमचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, मनसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आपल्या पहिल्यांदा उमेदवारी जाहीर होते.
माननीय राजसाहेब ठाकरे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि माझी उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल मी माननीय राजसाहेबांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो. गेल्या दहा वर्षापासून मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी काम करतो आणि ते सगळ्या जनतेला माहीत आहे. पंढरपूर मतदार मंगळवेढा मतदारसंघातील जे कोणते प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नाची सोडवणूक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कायम करत आलोय. आणि या ठिकाणी त्या ठिकाणचे जे जे काही प्रश्न असतील, मग पंढरपूरचे रस्ते असू द्या, स्मशानभूमी असू द्या, पंढरपूर शहरात पाण्याचा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झाला तो पाण्याचा प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचा विषय असू द्या, दुधाचा विषय असू द्या, कर्जाचा विषय असू द्या, महिला बचत गटाचा विषय असू द्या, कामगारांचे विषय असू द्या, या सगळ्या विषयावर त्या ठिकाणी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम केलंय. आणि त्या ठिकाणी पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील जनता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभारणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मनसेचा विजय निश्चित आहे याची मला खात्री आहे.
बापू, तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरत आहात, तुम्ही पंढरपूरचे स्थानिक आहात, काय मतदारांची काय परिस्थिती आपल्याला काय वाटतं इकडे?
या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातले सर्व जनता या प्रस्थापित सगळ्या पक्षांना कंटाळून गेलेले, वैतागलेले, कारण जनतेची कामं करण्यापेक्षा स्वतःच्या तुंबड्या कशा भरून घ्यायचं यावरच या लोकांनी त्या ठिकाणी भर दिलेला आहे. आणि जनतेला माहित आहे की या ठिकाणी फक्त जनतेसाठी माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष काम करतोय. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये पांडुरंग पांडुरंगाचा प्रसाद म्हणून मनसेचा उमेदवार या ठिकाणी विजय होईल याची मला खात्री आहे.
पुढे एवढं पुढे तगडं आव्हान
सगळे असं तगडा बिगडा काय नाही, त्या ठिकाणी तगडा उमेदवार मनसेचा आहे, कारण दिलीप धोत्रेचं काम आणि माननीय राजसाहेबांचा विश्वास पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील
बापू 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 बाप
सो मनसे स्वबळावरती लढेल यानं
जनतेला माहित आहे. निश्चितपणे आता साहेबांनी उमेदवारी जाहीर केली तर स्वबळावर लढणार,
बापू भाजपचे आमदार तिथे समाधान आवताडे आहेत, तर समाधान आवताडे म्हणजे भाजपचं एक मोठं आव्हान आहे आणि सत्तेत सत्तेतील
असं काय नाही, आव्हान वगैरे काय नाही, काही आव्हान नाही, काय कसले आव्हान नाही. कारण त्या ठिकाणी पॅरलल सरकार म्हणून दिलीप धोत्रेंनी काम केलंय. ज्यावेळेस पंढरपूरचे रस्ते खराब झाले, ज्यावेळेस नगरपालिकेला भीक लागली, दिलीप धोत्रेंनी स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून त्या ठिकाणी सगळे रस्ते बनवले, ते पंढरपूरच्या जनतेला माहित आहे. त्या ठिकाणी हिंदू स्मशानभूमी अतिशय जीर्णावस्थेत झाली होती, दिलीप धोत्रेंनी केलेली आहे. त्या ठिकाणी ज्या पाण्याचे टँकर, ज्यावेळेस पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, टँकर दिलीप धोत्रेंनी चालू केलेले आहेत. ज्यावेळेस आमच्या माता भगिनींना दिवाळीचा सण असेल किंवा इतर सण असतील, ज्यावेळेस अडचणी असतील, दिलीप धोत्रेंनी मदत केली आहे. बचत गटाच्या महिलांना दिलीप धोत्रेंनी मदत केली आहे.
बापू मग पंढर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातनं लोकसभेला जे निवडणुका जे झाल्या त्याच्यामधनं महाविकास आघाडीला जास्त लीड आहे ह्याच्यामधनं.
पंचेचाळीस हजारच्या आसपास लीड केलं गेलं.
हा,
ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की लोकसभेची निवडणूक कशी आणि कशा पद्धतीने झाली. त्यामुळे लोकसभेची निवडणूक ज्या पद्धतीने झाली त्याच पद्धतीने विधानसभेची होईल असं वातावरण नाही. आता वातावरण पूर्ण बदललंय. आता फक्त हवा माननीय राजसाहेब ठाकरे यांची चालू आहे.
आता महाविकास आघाडी महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमधनं महा महाराष्ट्र मनसे कसं फाईट
याबाबत
अहो, महाविकास आघाडीने महायुती कुठले काढले?
देणार?
काम मनसेच आहे. महाविकास आघाडी महायुती कामच करत नाही, सगळ्या लोकांना माहित आहे. काम फक्त मनसेचं आहे आणि लोक काम करणाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभारतात याची मला खात्री आहे.
विठ्ठल परिवार हा पंढरपूरचा महत्वाचा घटक मानला जातोय. विठ्ठल परिवाराबाबत याबाबत.
या ठिकाणी सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, निश्चित माझ्या पाठीशी आशीर्वाद राहणार आहे. माननीय राजसाहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केली आहे आणि मला खात्री आहे की निश्चितपणे प्रचंड अशा संख्ये मताने त्या ठिकाणी मनसेचा उमेदवार विजयी होईल.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.